samarjeet ghatge sharad pawar यांच्या गटामध्ये प्रवेश करणार आहेत. 3 सप्टेंबरला sharad pawar यांच्या राष्ट्रवादीमध्ये ते प्रवेश करतील. उद्या samarjeet ghatge यांचा कागलमध्ये मेळावा होणार आहे आणि या मेळाव्यामध्ये samarjeet ghatge आपली भूमिका देखील स्पष्ट करणार आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शेखर पाटील. शेखर, धनंजय महाडिक असतील किंवा भाजपच्या नेत्यांकडून samarjeet ghatge यांची समजूत काढण्याचे प्रयत्न होत होते, मात्र त्या समजूत काढण्यामध्ये काहीतरी अपयश आलेलं दिसते आणि samarjeet ghatge आता अखेर sharad पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करताना दिसतात. भाजपला मोठा धक्का मानला जातोय, काय अधिकची माहिती आहे?
गौरी, बरोबर आहे, कारण samarjeet ghatge हे गेल्या अनेक दिवसांपासून जे आहे ते विधानसभेची तयारी करताना पाहायला मिळतात. मात्र त्या ठिकाणी महायुतीकडून पुन्हा एकदा हसन मुश्रीफ यांना संधी दिली जाणार अशा पद्धतीची चर्चा आहे आणि त्यामुळेच त्यांना कुठल्या तरी पक्षाची साथ घ्यावी लागणार आहे आणि म्हणूनच sharad pawar यांच्या राष्ट्रवादीचा त्यांनी पर्याय जो आहे तो निवडलेला आहे. आणि येत्या 3 सप्टेंबर रोजी samarjeet ghatge जे आहेत ते sharad पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करतील अशी माहिती जी आहे ते मिळाली आहे. त्यामुळं एक मोठा धक्का जो आहे तो भाजपला या ठिकाणी मांडला जातोय. आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी हसन मुश्रीफ जे पालकमंत्री आहेत ते आता अजित पवार यांच्या गटामध्ये आहेत आणि तिकडं दुसरीकडं sharad पवारांच्या गटामधून खरं तर samarjeet ghatge यांना जर उमेदवारी दिली तर त्यामध्ये काटेकी टक्कर खरं तर कागलमध्ये पाहायला मिळणार आहे आणि म्हणूनच samarjeet ghatge यांनी sharad पवारांच्या राष्ट्रवादीचा पर्याय जो आहे तो निवडल्याची माहिती मिळते. 3 सप्टेंबर रोजी sharad pawar जे ते कोल्हापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आहेत आणि त्यावेळी samarjeet ghatge जे ते त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश करतील अशी माहिती मिळते. त्यामुळे एक मोठा धक्का कोल्हापूरच्या या राजकारणामध्ये आणि भाजपला या ठिकाणी पाहायला मिळतोय.
हो, धन्यवाद शेखर, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.